हाय हॅलो नमस्ते, कशा आहेत मैत्रिणींनो? मस्तच राहा. तर Majhya Navin Recipe चॅनलला तुमचं स्वागत आहे. पाहू शकता इथे मी बोंबील घेतलेले आहेत हे स्वच्छ आणि हे याचे तुकडे करून घेतलेले आहेत बघा, छान साफ करून घेतलेले आहेत मी. तर हे बोंबील आपल्याला काय करायचे, स्वच्छ धुवून घ्यायचेत. गरम पाण्यामध्ये आपल्याला हे भिजत घालायचे जरा एक दोन मिनटं. पहिलं आपण मीठ टाकून घ्यायचे आपल्याला आणि त्यानंतर गरम पाणी ह्याच्यावर टाकून घ्यायचे. थंड पाणी टाकायचं नाही मैत्रिणींनो, गरम पाण्यानेच आपल्याला हे बोंबील स्वच्छ धुवून घ्यायचेत. एक दोन मिनटं भिजत ठेवायचे, त्यानंतर आपल्याला दोन तीन पाण्याने हे स्वच्छ धुवून घ्यायचेत बघा. तर हे साईडला ठेवूया आपण आता. तर त्यानंतर इथे मी बघा साहित्य घेतलेले आहेत. दोन कांदे घेतलेत मीडियम साईजचे, त्यानंतर एक टमाटा घेतलेला आहे, अद्रकचा एक तुकडा घेतलेला आहे आणि कोथिंबीर घेतली बघा, आणि लसूण पण घेतलं आहे. तर आपल्याला हे कांदे मी स्वच्छ धुवून घेतलेले आहे बघा साल काढून. तर हे कांदा आपल्याला उभा कट करून घ्यायचा आहे पातळ असा. खूप छान रेसिपी आहे मैत्रिणींनो, नक्की ट्राय करून पहा. चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय ते पण मला कमेंट करून सांगा, छान छान कमेंट करा. पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला कांदा ह्यो उभा पातळ चिरून घ्यायचा आहे. झटपट होणारी रेसिपी आहे मैत्रिणींनो, बिलकुल पण टाईम लागत नाही. नक्कीच करून पहा तुम्ही, घाईच्या कामात झटपट होती. तर कांदा आपला छान उभा चिरून झालेला आहे बघा. त्यानंतर आपल्याला इथे एक मी टमाटा घेतलेला, तो पण आपल्याला चिरून घ्यायचा आहे आणि बारीक चिरायचा आहे. तुम्ही ह्याच्यामध्ये टमाटे अजून पण टाकू शकता. मी इथे एकच टमाटा टाकणार आहे.
हे बोंबलापासून आपल्याला काय रेसिपी करायची आहे, आपल्याला भाजी पण नाही बनवायची, कालवण पण नाही करायचे. पुढे मी दाखवणार आहे तुम्हाला काय करायचे ते. संपूर्ण व्हिडिओ पहा, मध्ये स्किप करू नका जरा पण. तर टमाटा छान आपला बारीक चिरून झालेला आहे बघा. त्याच पद्धतीने आपल्याला लसूण पण बारीक चिरून घ्यायचा आहे. लसूण तुम्ही ठेसून पण टाकू शकता किंवा मिक्सरला बारीक वाटून पेस्ट करून पण टाकू शकता. तर मी इथे चिरून टाकणार आहे. तर छान लसूण चिरून झालेला आहे. त्यानंतर आपल्याला इथे कोथिंबीर आणि अद्रक किसून घ्यायचे बघा. तर पाहू शकता मैत्रिणींनो, कोथिंबीर मी चिरून घेतलेली आहे छान बारीक, स्वच्छ धुवून घेतली होती कोथिंबीर आणि त्यानंतर चिरून घेतली. लस अद्रक पण किसून घेतलेले आहे. तर हे साईडला ठेवून आपण आता बोंबील धुवून घ्यायचेत बघा. छान बोंबील आपले भिजले गेलेले आहेत गरम पाण्यामध्ये. ते चांगले असे चोळून चोळून आपल्याला धुवून घ्यायचेत. पाहू शकता पाणी कसं निघतंय ते. गरम पाण्यातच टाकायचे, म्हणजे स्वच्छ बोंबील धुतल्या जातात आणि वास पण त्याचा येत नाही. तर पाहू शकता मैत्रिणींनो, स्वच्छ बोंबील आपले धुवून झालेले आहेत. त्यानंतर इथे मी एक डब्बा तांदूळ घेतलेले आहे बघा. हे तांदूळ आंबेमोहर तांदूळ आहेत, छान तांदूळ आहेत हे. हे तांदळापासून आपल्याला छान रेसिपी करायची. तर एका बाउलमध्ये मी हे तांदूळ काढून घेते आणि स्वच्छ आपल्याला हे तांदूळ धुवून घ्यायचेत बघा दोन पाण्याने. तांदूळ पण आपल्याला स्वच्छ असे चोळून धुवायचेत बघा, कारण पावडर वगैरे असते तांदळाला, त्यामुळे असे चोळून चोळून चांगले धुवून घ्यायचेत आपल्याला. तर पाहू शकता मैत्रिणींनो, दोन पाण्याने मी स्वच्छ हे तांदूळ धुवून घेतलेले आहेत. ते हे साईडला ठेवूया आणि गॅस कवळूया. गॅस आपण आता पेटून घ्यायचा आहे आपल्याला. आणि त्यानंतर मी इथे कढई ठेवलेली आहे, पाहू शकता छोटी. त्या कढईमध्ये आपल्याला तेल टाकून घ्यायचे थोडंसं. तेल टाकून झाल्याच्यानंतर इथे मी बोंबील टाकून घेणार आहे. बोंबील आपल्याला छान तेलावर फ्राय करायचे बघा.
अशा पद्धतीने तुम्ही रेसिपी नक्कीच करून पहा मैत्रिणींनो, खूप भारी होती आणि टेस्टी पण होती. तर छान आपले हे बोंबील मस्त फ्राय झालेले आहेत, पाहू शकता तुम्ही. ते हे काढून घ्यायचेत आपल्याला. तर सर्व बोंबील मी काढून घेतलेत आणि गॅसवर कुकर ठेवून घेतलाय बघा. तो कुकरमध्ये आपण आता तेल टाकून घ्यायचे आपल्याला. तेल तुमच्या अंदाजे कमी जास्त करू शकता तुम्ही. मी इथे दीड पळी तेल टाकून घेतलेले आहे. आणि तेल आपलं गरम झाल्याच्या नंतर इथे लसूण टाकून घ्यायचं आहे बघा. भरपूर सारा मी लसूण बारीक चिरून घेतलेला तो टाकून दिला आहे. त्यानंतर इथे उभा कांदा मी चिरून घेतलेले दोन मीडियम साईजचे, ते टाकून दिलेत. आणि हे छान परतून घ्यायचे बघा कांदा आपल्याला तेलावर. कांदा छान परतलाय मैत्रिणींनो, तर ह्याच्यामध्ये आपण टमाटा टाकून घ्यायचा आहे आपल्याला. एक टमाटा मी बारीक चिरून घेतलेला तो टाकून दिलाय. आणि टमाटा पण तेलावर छान परतून घ्यायचा आहे कांद्यासोबत. खूप सोपी आहे रेसिपी मैत्रिणींनो, नक्की ट्राय करा. जास्त काही साहित्य पण लागत नाही, घरच्या साहित्यामध्ये ही रेसिपी होऊन जाते. पाहू शकता टमाटा छान परतल्याच्या नंतर आपल्याला इथे अद्रक मी किसून घेतलेलं ते टाकून दिले. आणि अद्रक पण आपल्याला छान तेलावर परतून घ्यायचे. त्याचबरोबर कोथिंबीर टाकून दिली आहे बघा मी थोडी. ते हे सर्व छान मिक्स करून आपल्याला छान परतून घ्यायचे. ते इथे मसाले टाकून घ्यायचे आता आपल्याला. कांदा मसाला टाकून घेतलाय मी दोन चमचे बघा. तिखट तुम्ही तुमच्या अंदाजे कमी जास्त करू शकता. त्यानंतर धना पावडर टाकली बघा एक चमचा मी, एक दीड चमचा. एक चमचा हळद टाकलेली आहे. आणि त्यानंतर मटण मसाल्याची पुडी ही ती आपल्याला दोन चमचे टाकून घ्यायची. आणि भाताला खूप छान टेस्ट येते. ते हे मसाले सर्व तेलावर छान परतून घ्यायचेत मैत्रिणींनो.
आणि मसाल्यांचं कसं असतं मैत्रिणींनो, जेवढा आपल्याला भात करायचा आहे कमी जास्त त्याप्रमाणेच आपण इथे मसाले ॲड करायचे आहेत. हे सगळे मसाले परतल्याच्या नंतर आपल्याला मी हे तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेलं ते तांदूळ आपल्याला आता इथे सोडून द्यायचेत. आणि तांदूळ पण आपल्याला छान परतून घ्यायचेत ह्या मसाल्यामध्ये, एक दोन मिनटं छान परतून घ्यायचेत. मैत्रिणींनो, इथे आपण बोंबील भात बनवतोय आणि ह्याच्यामध्ये तुम्ही पुदिना चिरून जर टाकला ना खूप भाताला टेस्ट येते. माझ्याकडे नव्हता म्हणून मी नाही टाकला. इथे मी एक डब्बा तांदूळ घेतलं होतं, तर दोन डबे मी पाणी टाकणार आहे. दोन डबे पाणी बरोबर होते, परफेक्ट भात होतो आपला मोठ मोकळा एकदम सुटसुटीत. पाहू शकता तुम्ही. हे सर्व छान मिक्स करून घ्यायचे बघा पाणी टाकून झाल्याच्यानंतर. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचे आपल्याला आणि कोथिंबीर टाकून घ्यायची बघा परत. आणि हे सर्व परत एकदा छान मिक्स करून घ्यायचे तांदूळ आपल्याला. आणि त्यानंतर हे बोंबील मी फ्राय केलेले ते टाकून द्यायचेत. अशा पद्धतीने नक्की करून बघा मैत्रिणींनो, ही बोंबील भाताची रेसिपी खूप छान होती आणि झटपट होती. तर हे सर्व छान मिक्स झाल्याच्यानंतर आपल्याला इथे कुकरचं झाकण लावून घ्यायचे आता आणि ह्याच्या तीन शिट्ट्या करून घ्यायच्यात. कुकर थंड झाला की मी तुम्हाला दाखवते आपला भात झाला आहे का नाही ते. पाहू शकता मैत्रिणींनो, थंड झालेला आहे कुकर. आपण आता झाकण खोलून मी तुम्हाला दाखवते. मस्त असा आपला भात झालेला आहे मोकळा एकदम. तर आता हे हलवून घेऊया बघा. पाणी बरोबर मापात होते, एक डब्याला तांदळाला दोन डबे पाणी एकदम मस्त परफेक्ट होतंय बघा. आणि भात पण किती मोकळा झालेला आहे. तर ही भाताची रेसिपी कशी वाटली मैत्रिणींनो कमेंट करून नक्कीच सांगा. चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ कुठून पाहताय ते पण मला सांगा, छान छान कमेंट करा. तर अशीच रेसिपी घेऊन मी पुन्हा हजर होईन. तोपर्यंत सर्वांना बाय मैत्रिणींनो.